शिवसेना नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज झाले की आपल्या daregaon भेट देतात. आपली नाराजी अप्रत्यक्षपणे ते व्यक्त करत असतात. त्याची राजकीय वर्तुळातून चांगलीच चर्चा सुद्धा होत असते. सध्या महायुती सरकारमध्ये असो किंवा यापूर्वीच्या युती सरकारमध्ये असो, एकनाथ शिंदेची नाराजी ही सातत्याने आपल्याला दिसून आलेली आहे. सन दोन हजार पाच मध्ये ते दोन हजार पंचवीस या वीस वर्षांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये एकनाथ शिंदे तब्बल नऊ वेळा नाराज झाल्याचं पाहायला मिळालंय. यावेळी अनेकदा ते आपल्या daregaon गेल्याचं सुद्धा दिसून आलं. सर्वप्रथम ते दोन हजार पाच मध्ये नाराज झाले होते. एकनाथ शिंदे यांच्यावर दोन हजार पाच साली शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्यानंतर अवघ्या काही महिन्यांनी झालेल्या महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये महापौर पदाचा मान हा ठाणे शहर की वागळे इस्टेट पट्ट्याला द्यायचा यावरून वाद झाला होता. तेव्हा सर्वात प्रथम एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा झाली होती. तेव्हा महापौर पद नेमकं कुणाला द्यायचं यावर शिवसेनेमध्ये दोन गट पडले. अखेर मोठ्या वादानंतर तेव्हा महापौर पदाचा मान हा राजन विचारे यांना मिळाला होता. सन दोन हजार सहा साली शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुभाष देसाई यांच्यावर ठाणे जिल्हा संपर्क नेते ही जबाबदारी देण्यात आली होती. त्यावेळी देसाई यांच्या नियुक्तीने एकनाथ शिंदे नाराज झाले होते. शिंदे यांची नाराजगी जास्त वाढू नये म्हणून यावेळी तेव्हाचे शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी दोन हजार सात ला महापालिका निवडणुकीच्या तोंडावर देसाई यांची नियुक्ती केली. पुढे दोन हजार नऊ ला ठाणे लोकसभा मतदारसंघातून विजय चौगुले यांचा पराभव झाला. त्यानंतर अखंड असलेल्या ठाणे जिल्ह्याची शिवसेनेत दोन भागात विभागणी करण्यात आली. या ठाणे आणि कल्याण असे शिवसेनेचे दोन स्वतंत्र जिल्हा प्रमुख नेमण्यात आले. तेव्हा ठाण्याच्या जिल्हा प्रमुखपदी एकनाथ शिंदे आणि कल्याणचे प्रभारी जिल्हा प्रमुखपदी गोपाल लांडगे यांची नियुक्ती शिवसेना नेतृत्वाने केली होती. त्यावेळी जिल्हा प्रमुख पदाच्या झालेल्या विभागवर्णा एकनाथ शिंदे हे नाराज होते. तेव्हाही शिंदे यांची नाराजगी दूर करण्यासाठी त्यांच्याकडे अखंड ठाणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून पक्षाने जबाबदारी दिली. राज्यामध्ये काँग्रेस आघाडीचं सरकार असताना, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा सातत्याने होत होती. त्यातच पृथ्वीराज चव्हाण यांनी शिंदे यांना मंत्रिपदाची ऑफर दिल्याची कबुली राजकीय वर्तुळातून होत होती. मात्र त्यावेळीही एकनाथ शिंदे यांची नाराजगी दूर करण्यात तत्कालीन शिवसेना नेतृत्वाला यश आलं होतं. पुढे दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि भाजप ही युती तुटली. त्यावेळी विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद हे एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्यात आलं. मात्र अवघ्या एका महिन्यातच शिवसेना ही भाजप बरोबर राज्यातील सत्तेमध्ये सहभागी झाली. तेव्हा शिवसेनेच्या वाटेला आलेलं महत्वाचे सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद हे एकनाथ शिंदे यांच्याकडे सोपवण्यात आलं. परंतु एकनाथ शिंदे यांचे राजकीय महत्व वाढू नये म्हणून त्यावेळी शिवसेनेने जाणीवपूर्वक उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नव्हतं, अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये होत होती. तेव्हा उपमुख्यमंत्रीपद न मिळाल्याने एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोललं जात होतं. पण ही नाराजगी दूर करण्यात तत्कालीन पक्ष नेतृत्वाला तेव्हा यश आलं होतं. पुढे दोन हजार एकोणीस ला घडलेल्या राजकीय उलथापालथीमध्ये शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊन राज्यामध्ये सरकार स्थापन केलं. महाविकास आघाडीच्या या सरकारमध्ये सुरुवातीला मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे सोपवण्यात येईल अशी चर्चा होती. मात्र तेव्हा मुख्यमंत्री पदावर स्वतः खुद्द शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे विराजमान झाले.
उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यामुळे तेव्हा एकनाथ शिंदे नाराज होते. परिणामी तेव्हाही शिंदे यांची ही नाराजगी दूर करण्यासाठी शिवसेनेकडून त्यांना नगर विकास या महत्वाच्या खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली. मात्र त्यानंतरही सातत्याने एकनाथ शिंदे हे शिवसेना पक्षामध्ये नाराज असल्याची चर्चा ही होतच होती. त्यातच दोन हजार बावीस ला झालेल्या राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळी शिवसेना पक्षाकडून एकनाथ शिंदे यांना निवडणूक रणनीतीपासून लांब ठेवण्यात आलं. या घटनेनंतर एकनाथ शिंदे यांची नाराजी ही वाढतच गेली. त्यानंतर अवघ्या पंधरा दिवसानंतरच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निकालाच्या रात्री एकनाथ शिंदे यांचे ऐतिहासिक असे बंड झाले. या बंडानंतर शिवसेना फुटून त्यांची दोन पक्षामध्ये विभागणी झाली. या बंडानंतर भाजपने एकनाथ शिंदे यांना पाठिंबा देत त्यांना राज्याच्या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सोपवली. लोकसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा शिवसेनेला किती जागा मिळाव्या यावरून चर्चा सुरू असताना देखील एकनाथ शिंदे हे शेवटपर्यंत पंधरा जागांसाठी अडूनच होते. त्यासाठी थेट भाजपच्या केंद्रीय नेतृत्वासोबत चर्चा करून त्यांनी लोकसभेला पंधरा जागा मिळवल्या. त्याचप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी देखील जास्त जागा मिळवण्याची एकनाथ शिंदे शेवटपर्यंत वाटाघाटी करतच होते. या दोन्ही निवडणुकांच्या जागा वाटपावरून शिंदे नाराज असल्याची जोरदार चर्चा होत होती. दरम्यान अडीच वर्षांचा मुख्यमंत्री पदाचा कारभार एकनाथ शिंदे यांनी सांभाळला. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीतही महायुतीने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या. या निवडणुकीमध्ये महायुतीला अभूतपूर्व असं यश मिळालं. त्यात सर्वाधिक जागा या भाजपच्याच निवडून आल्या. परिणामी भाजपने मुख्यमंत्री पदावर दावा सांगितला तेव्हा भाजपकडे मुख्यमंत्री पद जाणार असल्याने एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा झाली. अनेक दिवस चर्चेत गेल्यानंतर उपमुख्यमंत्री पद तरी एकनाथ शिंदे स्वीकारणार का याबाबत अगदी शपथविधीच्या काही तास आधीपर्यंत शिंदे नाराज असल्याने उपस्थित राहणार की नाही अशा सुद्धा चर्चा होत्या. मात्र शेवटी ते उपस्थित राहिले आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. या काळात ते अनेक वेळा अचानक गावी जाऊन बसले, त्यामुळे त्यांची नाराजी ही उघड होत होती. दरम्यान आता पालकमंत्री पदाच्या वाटपानंतर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे नाराज झाल्यामुळे आपल्या दरे या मूळ गावी गेल्याचं सांगण्यात आलं होतं. तर शिंदेच्या नाराजीनंतर दोन जिल्ह्यातील पालकमंत्री पदाच्या नावांना स्थगिती देण्यात आली होती. एकूणच गेल्या एकोणीस वर्षातील राजकीय कार्यकाळामध्ये एकनाथ शिंदे हे नऊ वेळा नाराज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दरम्यान दरवेळी शिंदेची नाराजी दूर करून त्यांना सक्रिय करण्यात आल्याचं सुद्धा यावरून आपल्याला दिसतंय. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.